माझं नाव रजनीकांत आहे. मी नवीन S D P O Darwha म्हणून पोस्टिंग झालं माझा. तर अ, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्याकडून तुमच्या सा तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, एस्पेशली माझं जे पाच पोलीस स्टेशन्स आहेत, दारव्हा, दिग्रस, नेर, लाडखेड आणि आर्णी, याच्यामध्ये साडेदहापर्यंत स सर्व आस्थापना बंद करायचं आहे. अ, आणि सर्व आस्थापना, हॉटेल किंवा अ, टपरीवाल्यांना सगळ्यांना मी विनंती करतो की साडेदहापर्यंत पूर्ण बंद करा. आणि बाकी अवैध धंद्यावर अ, माझा कारवाई चालू आहे. त्याच्यासाठी जे न कॉमन लोकांना काही माहिती मिळाली असेल तर आम्हाला अ, लगेच कळवून द्या आणि आम्ही कारवाई करतो. सगळ्यांना नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.